देखिए, पहले तो आज कोई भी कोर्ट ने कोई भी ऑर्डर पास नहीं किया है। जो विषय आप बोल रहे हैं वो एक केस है karuna sharma, जिन्होंने dhananjay munde जी के अगेंस्ट एक पिटिशन फाइल किया था बांद्रा फैमिली मजिस्ट्रेट कोर्ट में कि मुझे महीने का मेंटेनेंस पाँच या पच्चीस लाख रुपए के बीच में मिलना चाहिए। ये केस उन्होंने Protection of Women from Domestic Violence Act दो हज़ार पाँच इस नियम के तहत किया था। ये नियम के तहत कोई भी लेडी, चाहे वो वाइफ हो या वो लिव इन रिलेशनशिप हो या एक्स वाइफ हो या कोई भी अदर रिलेशनशिप हो, इस एक्ट के तहत, इस नियम के तहत फैमिली कोर्ट में या मैजिस्ट्रेट कोर्ट में जाके मेंटेनेंस मांग सकती है। karuna sharma जी ने मजिस्ट्रेट कोर्ट में जाके दो हज़ार बाईस में पैसे मांगे थे, मंथली मेंटेनेंस मुझे मिलना चाहिए। उसकी सुनवाई महीने महीने चल रही थी। नवंबर या दिसंबर लास्ट ईयर दो हज़ार चौबीस में मैटर जज ने मैटर सुन के रिजर्व किया था ऑर्डर्स के लिए। ये ऑर्डर चार फरवरी पच्चीस को कोर्ट ने पारित की है। कोर्ट ने इतना ही कहा है कि ये जो karuna sharma है, इनके साथ dhananjay munde जी ने खुद पास्ट में अपना लिव इन रिलेशनशिप एडमिट किया है, इसीलिए सिर्फ इस बुना पे उन्हें महीने के लाख से सवा लाख रुपए देने चाहिए, बस। इसमें दूसरा कोई भी डिसीजन या फाइंडिंग कोर्ट ने नहीं दिया है। कोई मारपीट, कोई अब्यूज़, ऐसा कुछ भी नहीं है। ये प्योरली गॉसिप है। कोर्ट की ऑर्डर मेरे पास है, मैं बाकी जो मीडिया के लोग हैं उनसे शेयर कर रहा हूँ। पच्चीस पैराग्राफ की ऑर्डर है टोटल। पैरा एक से तेईस तक कोर्ट ने दोनों पार्टीज़ के सबमिशंस रिकॉर्ड किए हैं और चौबीस और पच्चीस में इतना ही कहा है कि क्योंकि इनका रिलेशनशिप, लिव इन रिलेशनशिप मान्य किया है मुंडे जी ने, जो उन्होंने पहले भी किया था, इसीलिए सिर्फ उस बुना पे उसे एक लाख पच्चीस हज़ार रुपये तक महीने का देना चाहिए, बस। हे जे karuna sharma आणि dhananjay munde यांची जी कोर्टाची जी ही केस आहे ही दोन हजार बावीसपासून चालू आहे. दोन हजार बावीसमध्ये करुणा शर्मांनी बांद्रा मॅजिस्ट्रेट कोर्टात महिन्याला पाच लाख रुपये ते पंचवीस लाख रुपये मिळावे म्हणून एक कंप्लेंट दाखल केली होती. कंप्लेंट म्हणजे Protection of Women from Domestic Violence Act हे जे कायदा आहे, ह्या कायद्याखाली कुठलीही महिला कुठल्याही माणसाकडून ज्याच्याबरोबर जिच्याबरोबर संबंध असेल महिन्याला मेंटेनन्स असे पैसे मागू शकते. दोन हजार बावीसमध्ये तिने पाच ते पंचवीस लाख महिन्याला मिळावे अशी तिने केस केली होती. ह्या केसचं हिअरिंग वेळोवेळ चाललेला होता. नोव्हेंबर किंवा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोर्टाने सगळे आर्ग्युमेंट ऐकून एक इंटरिम ऑर्डर राखीव ठेवलेला होता.
चार फेब्रुवारीला, आज नव्हे, चार फेब्रुवारीला, चार फेब्रुवारी पंचवीसला कोर्टाने आपला इंटरिम ऑर्डर पारित केला. त्यात कोर्टाने फक्त एवढं म्हटलेलं आहे की ही जी महिला आहे ही महिला बरोबर मुंडे साहेबांनी आपले संबंध कधी लपवले नव्हते. स्वतः त्यांनी मान्य केलेला होता की तिच्याबरोबर त्यांचं लिव्ह इन रिलेशनशिप होता पास्टमध्ये, म्हणून तिला निर्वाहासाठी इंटरिम मेंटेनन्स म्हणून प्रत्येक महिन्याला लाख रुपये किंवा सव्वा लाख रुपयेपर्यंत द्यायला पाहिजे, अशी ऑर्डर आहे. ही चार फेब्रुवारीला आहे. ह्या ऑर्डरमध्ये domestic violence, physical abuse, fighting वगैरे असं काहीही नाही आहे. फक्त त्या नियमखाली कुठलीही महिला मागू शकते आणि मुंडे साहेबांनी पास्टमध्ये ह्या महिलेबरोबर आपले लिव्ह इन रिलेशनशिप हे मान्य केलेले होते, म्हणून मंथली मेंटेनन्स म्हणून तिला लाख रुपये फक्त लाख किंवा सव्वा लाख रुपये देण्याची अशी ऑर्डर आहे. ऑर्डरमध्ये दुसरं मुंडे साहेबांबद्दल त्यांच्या कुठल्याही रिलेशनशिपबद्दल काहीही लिहिलेलं नाही आहे.
ओके. पण ह्याच्यामध्ये आत्ता जे समोर पहिल्यांदा त्यांच्याकडनं दावे केले जात होते की त्यांच्या अ, अ, म्हणजे अ, फक्त पोटगीचा विषय नाही तर इतर गोष्टींच्या बाबतीत ही ऑर्डर काही दिली आहे का कोर्टाने?
कोर्टाची ऑर्डर माझ्याकडे आहे. कोर्टाच्या ऑर्डर आता मी बघतोय. टोटल ऑर्डर कोर्टाची ही आहे चोवीस पॅराग्राफची, ट्वेंटी फोर पॅराग्राफ्स, पंचवीस पॅराग्राफची. त्याच्यामध्ये पॅराग्राफ नंबर तेवीसपर्यंत कोर्टाने फक्त दोघं बाजूंची जे काय सबमिशन्स आहेत ते रेकॉर्ड केलेलं आहे आणि पॅराग्राफ चोवीस आणि पंचवीसमध्ये कोर्टाने एवढंच म्हटलेलं आहे की ही जी लेडी आहे तिचं रिलेशनशिप मुंडे साहेबांबरोबर ॲडमिट झालेलं आहे. म्हणजे मुंडे साहेबांनी स्वतः मान्य केलेलं होतं एका दुसऱ्या प्रकरणात की हो, माझ्या तिच्याबरोबर पास्टमध्ये लिव्ह इन रिलेशनशिप होता, म्हणून तिला इंटरिम मेंटेनन्स म्हणून एक लाख पंचवीस हजार रुपये महिने देण्यात यावे. त्यापेक्षा त्याशिवाय दुसरं कुठलीही फाइंडिंग नाही, कुठलाही ऑब्झर्वेशन नाही आहे, पोटगीचा वगैरे काही विषय नाही आहे, ती बायको आहे हे पण विषय नाही आहे, तिच्याबरोबर काय फिजिकल अब्यूज झाला हे पण विषय नाही आहे, असं कुठलाही विषय नाही आहे. हे सगळे प्युअरली रुमर्स आहेत. कोर्टाची ऑर्डरची कॉपी मी तुम्हाला देतो, तुम्ही बघून घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की असं काहीच नाही.
ओके.
आज पोटगी दिल्यानंतर.
करुणा बघा, हे पोटगी शब्द वापरणं बरोबर नाही होणार, कारण पोटगी शब्द हा आपण एक लग्नाच्या संबंधाबरोबर जोडतो. हे मेंटेनन्स आउटसाईड मॅरेज जे काय असता असतात त्याला फक्त मेंटेनन्स हे शब्द वापरावा. आता ह्या केसमध्ये तिचे मेन जे क्लेम आहे करुणा शर्मांचे, करुणा शर्माने बरेच क्लेम केलेत. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की करुणा शर्माजी हे दोन हजार वीसपासून येऊन कुठलेही काही केस फाईल करतात. त्यांनी मुंडे साहेबांच्या विरुद्ध इलेक्शन पिटिशन पण फाईल केलेलं आहे. जे जे कोर्ट आहेत त्या सगळ्या कोर्टात त्यांना जायचं हक तर आहे, पण ते ते हक बजावतात पण आहे आणि जातात आहे प्रत्येक कोर्टात. तर ह्या केसमध्ये त्यांनी काय क्लेम केलं आहे की मला वाईफ म्हणून स्वीकारावं असं त्यांनी विचारलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की मला प्रोटेक्शन द्यावा, पोलीसचे प्रोटेक्शन द्यावी मला, कारण मी पॉलिटिशियन आहे हे वगैरे वगैरे. मग त्यांनी सांगितले की मला काय पंचवीस कोटी रुपये पाहिजे. मग त्यांनी म्हटलं मला महिन्या महिन्या पाच लाख ते पंचवीस लाख रुपये पाहिजे. हे सगळं त्यांनी एका पिटिशनमध्ये फाईल केलेलं आहे. ते पिटिशनमध्ये त्यांनी एक इंटरिम ॲप्लिकेशन फाईल केलं आहे, कारण जे मेन पिटिशन आहे ते डिसाईड व्हायला वेळ लागेल. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांनी सांगितले की मला माझ्याकडे पैसे नाही आहेत, मला उदरनिर्वाहासाठी पैसे लागतील, म्हणून मला पाच ते पंचवीस लाख रुपये द्या. आता फक्त त्या ॲप्लिकेशनवर कोर्टाने सांगितलेलं आहे की तिला लाख ते सव्वा लाख रुपये महिन्याचे देण्यात हरकत नसावी आणि ते मुंडे साहेबांनी त्याला तिला द्यावे. आता ही ऑर्डर जे काय न्यायिक प्रक्रिया असते, revision, high court, supreme court, ते सगळं चालू राहील, पण ऑर्डर एवढंच आहे, दुसरं काही नाही आहे. आणि मेन पिटिशन जे आहे ते पेंडिंग आहे, त्याला वेळ लागेल.
टोटल दोन लाख.
सव्वा लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये असं कोर्टाने सांगितलेलं आहे. माझं एवढंच रिक्वेस्ट आहे की कुठलाही कोर्टाची ऑर्डर आलेली आहे, तुमच्याकडे ती ऑर्डर आता पोचलेली आहे. ऑर्डर बघून पॅराग्राफ नंबर चोवीस आणि पंचवीस हे वाचून रिपोर्ट करा. काही चुकीचं रिपोर्ट कोर्टाच्या ऑर्डरबद्दल व्हायला नको. कुठलाही त्याच्यामध्ये ॲलिगेशन मुंडे साहेबांबद्दल नाही आहे. मुंडे साहेबांनी हिंसा केलेली असत तर कुठे कंप्लेंट पण नाही आहे. एवढंच आहे की आजूबाजूला एवढं न्यूज चाल चालतंय म्हणून हे पण त्याच्यामध्ये फक्त चुकीने ॲड करू नये, तेवढीच विनंती.